भागात पहा.
आनंद लुटा प्रत्येक दिवशी जीवनाच्या मध्ये स्वागत. आपण आपला व्यस्तपणा बिल्ल्यासारखा मिरवत असतो. प्रत्येक जण म्हणतो मी व्यस्त आहे, मी व्यस्त आहे, मी खूप व्यस्त आहे. एक सांगू का तुम्हाला, आपण कदाचित आपल्या व्यस्तपणाबद्दल आनंदी असू, पण म्हणजे देव व्यस्त आहे असं नाही. कृपया तुम्ही आमच्याबरोबर राहा. व्यस्त असणं आणि फलद्रूप असणं यातला फरक मी तुम्हाला आता सांगणार आहे. मी एका हेतूसाठी जगते, मी तीव्र इच्छाशक्तीने जगते, मी कुठेतरी जातेय, मला ध्येय मिळालंय, मला दृष्टांत मिळालाय, मी पुढे जातेय. निश्चितच याहीपेक्षा जीवनात आणखी काही आहे. मी खूप व्यस्त आहे. हे देवा, मला माहीत नाही मी सहन करू शकेन की नाही. मी व्यस्त आहे. मला आशा आहे येशू ख्रिस्त मला परत घेऊन जाण्यासाठी येईपर्यंत मी करू शकेन. मी खूपच निराश, झिजलेली, विझून गेलेली आणि शक्तिहीन आहे. मी व्यस्त आहे. हो, देवाची स्तुती असो, मी व्यस्त आहे. जोवर तुम्हाला मुद्दा कळतोय तोवर मला काळजी नाही. कधी काही आपणा सगळ्यांनाच याची गरज होती. आपल्याला गदागदा हलवून विचारलं पाहिजे की तुम्ही काय करताय. <laughs> कुठेतरी तुम्ही ज्यासाठी वेळ घालवता त्या सगळ्या सगळ्या गोष्टी लिहायला सुरुवात करा आणि परत जाऊन स्वतःला विचारा, स्वतःला अगदी ठामपणे विचारा, मी ते का करते? मी त्या कमिटीवर का आहे? मी त्या पार्टीला का जातेय? मी ते जेवण घेण्यासाठी का जातेय? मी ते काम करण्यासाठी का स्वीकारलं? जर मी का हा प्रश्न अनेक गोष्टींच्या बाबतीत विचारला तर तुम्हाला कळेल बरंच काही योग्य कारणासाठी नव्हतं. बऱ्याचदा तुम्ही अशांवर छाप पाडू पाहता जे खरं तर तुम्हाला आवडत नसतात. चला आता विचार करा. <laughs> अनेक लोक कर्जात राहण्याचं हेच कारण आहे. कर्ज ही आजकाल आपल्या समाजाची मोठी, अतिमोठी समस्या आहे. लोक कर्जात आहेत आणि अशा लोकांवर प्रभाव पाडण्यासाठी ते धडपडतायत जे त्यांना खरं तर आवडत नाहीत आणि म्हणूनच ते कर्जात बुडत चाललेत.
आपण काही गोष्टी लोकांना राग येऊ नये म्हणून करतो. काही गोष्टी करतो कारण आपण आवडणारे असावंच आपल्याला वाटतं. आपल्याला वाटतं की आपण गर्दीमधला एक भाग असावा, आपल्याला लोकांनी चांगलं समजावं, आपल्याबद्दल आपल्या मागे काही बोलू नये. आपण हे करतो कारण आपल्याला वाटतं ते केलं पाहिजे आपण, पण आपण देवाला विचारत नाही की आपण ते का केलं पाहिजे. काही लोक खरोखर आपल्या अंतःकरणातील आवाजाला अनुसरण्यास घाबरतात. ते पवित्र आत्म्याच्या मार्गदर्शनाला घाबरून असतात. आणि एक सांगू का, जर तुम्ही स्वतः पवित्र आत्म्याचं मार्गदर्शन स्वीकारलं तर तुम्हाला दिसून येईल की बाहेरील प्रत्येक जण ज्या एका छोट्या साच्यामध्ये तुम्हाला घालू इच्छितो त्यात तुम्ही बसू शकणार नाही. मी इतर आयांसारखी नसल्यामुळे मी चांगली आई नाही असं मला लोक म्हणू लागले आणि मला त्याचा खरंच खूप कंटाळा यायला लागला. हो, मी खूप वेगळी होते. देवाने मला काहीतरी करण्यासाठी बोलावलं. मी कुणाकडे चहासाठी किंवा पार्टीसाठी किंवा एखाद्या मीटिंगसाठी किंवा कशासाठी जाऊ शकत नव्हते. मी हे सगळं करू शकत नव्हते. एक सांगू, मी सामान्य आईसारखी नव्हते, पण मी एक चांगली आई होते. मला 4 मुलं आहेत, ते सगळे देवाची सेवा करतायत. माझं त्यांच्यावर बारीक लक्ष असतं. देव कुणाला तरी काही करण्यास पाचारण करेल आणि हे स्त्रियांच्या बाबतीत बऱ्याचदा घडतं. देव स्त्रियांना काही करण्यास पाचारण करतो आणि कुटुंबातले बरेच जण त्यांना दोषी ठरवतात, कारण आई ज्या पद्धतीने सगळं करते त्याच पद्धतीने त्यांना गोष्टी करता येत नाहीत. ठीक आहे, पण एक सांगू, एखादी आई जेवढे पदार्थ करत असेल तेवढे मी केले नाहीत, पण ते जीवन जगले, ते जिवंत आहेत. <laughs> म्हणजे बघा, मी सकाळी लवकर उठत असे आणि त्यावेळी माझी मुलं लहान होती. मी सकाळी लवकर उठत असे, मी माझ्या खोलीत जात असे, देवाबरोबर वेळ घालवत असे, कारण मी देवाचं पाचारण स्वतःच्या जीवनात समर्थपणे पाळू शकत नव्हते. मी जर देवाबरोबर वेळ घालवत नसते तर मी देवाच्या पवित्र आत्म्याच्या फळात चालू शकले नसते. मी देवाबरोबर वेळ घालवत होते. माझी मुलं म्हणायची, तू नेहमीच त्या खोलीमध्ये का असतेस, तू बाहेर का येत नाहीस, तू आमच्यासाठी नाश्ता का करत नाहीस? पण बघा, मी त्यांना सांगितलं की बघ, तू लहान नाहीयेस, तू स्वतःचं जेवण वाढून घे. मी त्या खोलीत गेले तरच तू आनंदी होशील. मी त्या खोलीतून बाहेर आल्यावर कशी वागते हे तू पाहिलंस तर मग तू मला सतत सतत तू त्या खोलीत पाठवशील, कारण मी त्यानंतर चांगलं वागते, बरोबर? सगळ्यांकडे एक साचा असतो ज्यात ते तुम्हाला घालू पाहतात. आमेन. पण तुम्ही दुसऱ्याच्या साच्यात राहण्याची गरज नाही. हालेलुया.
तुम्ही दुसऱ्याच्या साच्यात राहण्याची गरज नाही. जेव्हा मी भारतात होते तेव्हा मी एक कथा ऐकली. मला माहीत नाही मी आता तुम्हाला ती सांगू शकेन की नाही, पण दुसरे वक्ते ही कथा सांगत होते. खरं तर ती कथा खरी आहे. ती कथा एका लहान मुलाची होती ज्याच्याकडून काही चुकीचं घडलं होतं आणि त्याने त्याला पांगळा बनवलं होतं आणि म्हणून त्याची आई त्याला खोक्यात ठेवत असे, जी एक टोपलीसारखी वस्तू होती आणि ती आपल्या कमरेभोवती ती बांधत असे, कारण ती त्याच्यावर प्रेम करत होती, तिला त्याची काळजी होती, म्हणून ती जिथे जिथे जात असे तिथे त्याला त्या टोपलीतून घेऊन जात असे. आणि तो एक निश्चयी असा लहान मुलगा होता आणि त्याने टोपलीत चुळबुळ करायला सुरुवात केली. त्याने टोपलीत चुळबुळ करू नये म्हणून तिने सांगितलं. तो अधिकच चुळबुळ करू लागला आणि हे असं अनेक वर्ष होत राहिलं. तो अधिक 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 चुळबुळ करत राहिला आणि लवकरच एके दिवशी तो इतक्या जोराने हलला की टोपली उलटी झाली. तो त्याच्या बाहेर आला. ती त्याला उचलत असे, पुन्हा टोपलीत ठेवत असे, पुन्हा तो टोपलीत जात असे, पुन्हा हलत असे, पुन्हा हलत असे. थोडक्यात सांगायचं तर तो इतका हलला की टोपलीच्या बाहेर रांगत येऊ शकला. आणि बघा, डॉक्टरांनी त्याला सांगितलं होतं की तो पुन्हा कधीही चालू शकणार नाही. ही खरी गोष्ट आहे. त्याने हार मानली नाही, त्याने सोडून दिलं नाही. तो टोपलीत राहू शकला नाही. तो टोपलीत सतत हलत राहिला, अधिकाधिक हलत राहिला, जोवर तो बाहेर आला नाही तोवर. आणि तो स्वयंपाकघरातील टेबलवर चढला, खुर्चीवर चढला. देवाने त्याला आरोग्य दिलं आणि तो चालू लागला, कारण त्याने टोपलीत राहणं नाकारलं म्हणून. एक सांगू, काही जणांनी स्वतःच्या टोपलीत हललं पाहिजे. प्रत्येकाला वाटतं तुम्हाला आईच्या टोपलीत टाकावं किंवा वडिलांच्या टोपलीत टाकावं किंवा प्रत्येक पालकाच्या पत्नीने स्त्रियांच्या गटाचं नेतृत्व करावं, पियानो वाजवावा. पण तुमची हे करण्याची इच्छा नसेल तर, त्यासाठी तुम्हाला पाचारण नसेल तर मग तुम्ही तुमच्या टोपलीत हालचाल करा. आमेन. ज्यावेळी माझी मुलं एखाद्या संकटात सापडायची किंवा काहीतरी चुकीचं करायची तेव्हा मी म्हणायचं की जर मी संदेष्टी नसते तर मी घरात असते, माझं त्यांच्यावर लक्ष असतं. मी घरात असते तर मी हे असं होऊच दिलं नसतं, माझं चुकलं. पण एक सांगू, आता मी हा विचार करत नाही. मी आता अशा प्रकारे बोलत नाही, मी आता हे करत नाही, मी आता लोकांनी हे म्हणू नये असा प्रयत्न करते. हो, आपल्यावर जबाबदाऱ्या असतात, त्या आपण पार पाडल्याच पाहिजेत. तुमच्या परिवारांच्या गरजांना प्राधान्य दिलं पाहिजे. पण मी एक सांगू का, जेव्हा देव तुम्हाला काही करण्यासाठी पाचारण करतो तेव्हा तुमच्यात ते काहीतरी असतं आणि ते तोवर समाधान पावत नाही जोवर तुम्ही ते करत नाही. जर देवाने तुम्हाला ते करण्यासाठी बोलावलंय तर तो फक्त तुमच्यावरच अभिषेक करणार नाही, आजूबाजूच्या परिस्थितीवर, इतर माणसांवरही कार्य करील आणि देव मार्ग काढील जर तुम्ही निश्चयी राहिलात तरच. मी या सेवा कार्याची सुरुवात माझी मुलं लहान असताना केली. मी तयार होत असे आणि माझा मुलगा डॅनी बरोबर गुरुवार सकाळच्या सभेला जात असे आणि त्यानंतर एका छोट्याशा शाळेत मी त्याला सोडत असे, जी शाळा जवळच होती. आणि त्यानंतर मी 60 ते 70 लोकांची सेवा करण्यासाठी जात असे आणि 3 मुलांना शाळेत सोडून मी हे करत असे, कारण नेहमी त्यांना बरोबर घेऊन काम करणं सोपं नव्हतं. पण आज माझा लहान मुलगा जो माझ्या कडेवर असायचा तो जॉयस मायर सेवा कार्याचा CEO आहे.
फक्त व्यस्त राहू नका, फलद्रूप व्हा. देवाने आपल्याला उत्तम फळ द्यायला सांगितलंय. मी त्या लोकांचा विचार केला जे बारीकसारीक गोष्टींकडे लक्ष देतात, कारण देव आपल्याला ज्या प्रकारे घडवतो, आपल्याला लोकांची गरज आहे, पण प्रत्येक व्यक्तीने संतुलन शिकलं पाहिजे. मी अशा प्रकारची व्यक्ती होते की जिला जग काबीज करायचं होतं, पण मी हे शिकण्याची गरज होती की मी ते करू शकणार नाही आणि मला माझ्या जीवनात संतुलन हवं होतं. जे लोक बारीक बारीकसारीक गोष्टी पाहतात ते सुद्धा कधी कधी अधिक सखोल माहितीच्या इच्छेमुळे अनमोल असा वेळ वाया घालवतात जो इतर चांगल्या कामासाठी वापरला जाऊ शकतो. मी सर्व प्रकारच्या व्यक्तिमत्वांच्या माणसांना भेटले आणि मला माझ्या जीवनात अनेक लोकांनी मदत केली आहे. आणि गोष्ट अद्भुत आहे की त्यांच्यापैकी काही लोक यासारखे बारीक सारीक गोष्टी पाहणारे आहेत. मला एका व्यक्तीचं पत्र आलं जे त्यांना लिहिण्यासाठी अर्धा तास लागला असेल. मी कदाचित 2 वाक्यात ते सांगू शकते जे सांगायला त्यांना अर्धा तास लागला. डेवला स्टारबक्स येथे जो कॉफीचा नमुना मिळाला होता तो मी माझ्या घरातील मोलकरणीस देण्यास ठेवला, कारण मी ते वापरत नव्हते आणि माझी इच्छा होती की तिला हे काय आहे ते कळावं, म्हणून मी एक लहान चिकटणारा कागदाचा तुकडा लावला आणि असं लिहिलं की स्टारबक्सचा कॉफीचा नमुना. आणि पुढे मी असं लिहिलं की सिंडीसाठी. डेवने स्टारबक्सची ती कॉफी आणली होती, त्याने ती मला दिली, पण मी तशी कॉफी वापरत नव्हते. म्हणून मी प्रार्थना आणि चिंतन केलं की मी या कॉफीचं काय करणार. तेव्हा मी ठरवलं की ही कॉफी मी सिंडीला देऊन टाकावी आणि म्हणून मी ठरवलं की ती कॉफी मी सिंडीला देणार. तर तेव्हा सिंडी, तू ही घरी घेऊन जा आणि छानशी कॉफी बनवून पी. बघा, काही लोक हे असं करतात. निश्चितच मी थोडंसं अतिशयोक्तीने सांगितलं हा मुद्दा पटवण्यासाठी. तर मला सांगा, तुम्हाला माझा मुद्दा पटलाय की नाही, की तुम्ही विसरून जा, सोडून द्या. चला आता, तुम्ही काहीतरी करण्यात वेळ वाया घालवू शकत होतात, तो वाचवा तुम्ही. आता बघूया उत्पत्ती अध्याय 1 वचन 28. आणि देवाने त्यांना आशीर्वाद दिला आणि तो त्यांना म्हणाला, फलद्रूप व्हा, बहुगुणित व्हा आणि संपूर्ण पृथ्वी व्यापून टाका. परमेश्वर असं म्हणाला नाही व्यस्त व्हा, निराश व्हा, कोपिष्ट व्हा. तो म्हणाला फलद्रूप व्हा, बहुगुणित व्हा, पृथ्वी व्यापून टाका आणि मनुष्य आणि परमेश्वर याच्या सेवेतील अफाट साधनांद्वारे तिला जिंका. मला हे आवडतं, मी योग्य योग्य मार्गावर संदेश देते. परमेश्वर म्हणाला, सर्व काही मी तुम्हाला दिले, माझी इच्छा आहे माझ्या सेवेसाठी तुम्ही ते वापरा. वा, जे तुमच्याकडे आहे त्याचं तुम्ही काय करताय?
आणि सत्तेखाली आणा, आणि सत्तेखाली आणा, आणि सत्तेखाली आणा. उत्पत्तीच्या पुस्तकात योग्य सांगितलंय, देव मनुष्याला अधिकार देतो. तो म्हणतो तुझ्यावर राज्य चालवले जाणार नाही, तू राज्य करतायस. जर आपण आपल्या वेळेचं नियोजन केलं नाही, जर तुम्ही उष्ट्या भांड्यांवरती अधिकार करू शकला नाही, दुष्टात्म्यांना कसं घालवाल तुम्ही? वा, हालेलुया! आज मी चांगला संदेश देतेय. <laughs> तुम्ही तुमच्या जीवनावर ताबा मिळवा. निराश आणि व्यस्त होणं सोडून द्या. प्रत्येक दिवसाचा शेवट तुमच्या नैराश्यात आणि व्यस्तपणात जातो. तुम्ही निराश आणि निरर्थक होता, कारण तुम्ही दिवसभर काय केलं हेच तुम्हाला कळत नाही. तुमच्या जीवनात देवानं जे करण्यास पाचारण केलंय असं वाटतं ते पुढे ढकलणं बंद करा. तुम्ही इतरांची सेवा करणं ही चांगली गोष्ट आहे. आपण त्यागी जीवनही जगलं पाहिजे, लोकांची सेवा केली पाहिजे, पण तिथे तुम्ही एक आहात. <laughs> तुम्हालाही इच्छा आहे. अशा काही गोष्टी आहेत ज्या तुम्हाला करण्याची इच्छा आहे आणि जर परमेश्वराने तुमच्या अंतःकरणात ते करण्यासाठी तीव्र इच्छा दिली आहे, तर मग तुम्ही इतर कामात व्यस्त राहून परमेश्वराला नाकारताय, लक्षात घ्या. तुम्हीच असे आहात जे त्या बाबतीत काहीतरी करू शकतात. मला तुम्हाला आठवण करून द्यायची, जेव्हा तुम्ही बदल करता लोकांना आवडत नाही. देवाने तुम्हाला जे करायला सांगितलंय आणि जर तुम्ही ते करताय तर मग लोकांना ते कदाचित आवडणार नाही, हे लक्षात घ्या. मला असं म्हणायचं नाही तुम्ही स्वार्थी व्हा. मी सतत इतरांसाठी काही ना काही करते, पण मी स्वतःसाठी सुद्धा काही करते आणि ते चुकीचं नाही. जर तुम्ही स्वतःसाठी वेळ काढला नाही, मग तुम्ही अगदी तरुण आई असाल, तुम्हाला खूप लहान मुलं असतील, पण तुम्हाला सुद्धा विसाव्याची गरज असते. तुम्हाला स्वतःसाठी वेळ हवा असतो. आठवड्यातून निदान एक दिवस तरी मुलांना कुठेतरी ठेवा आणि देवाबरोबर वेळ घालवा. नवऱ्याबरोबर कुठेतरी फिरायला जा. तुम्ही एकच गोष्ट सतत करू शकत नाही, हे लक्षात घ्या. तुम्ही सतत रोज रोज कधीच आराम नाही, अनंतकालिक आनंदी होण्याची आशा तशीच. तुमच्या जीवनात चव असली पाहिजे. आमेन. तेच ते रहाटगाडग, एकाच रंगाचे कपडे, एकच केशभूषा आणि एकाच रस्त्यावरून. देवाची स्तुती असो, मी 30 वर्ष कामाला गेले. हालेलुया. ऑफिसला जाण्यासाठी तुम्ही नवा रस्ता शोधा. कदाचित तुम्ही हरवाल, कदाचित काही अद्भुत असं तुम्हाला मिळेल. चला, तुमची टोपली हलवा.
एकाच टोपलीत बसून राहून कुणाला तरी आयुष्यभर तुम्हाला फरफटत नेऊ देऊ नका. तुम्ही टोपलीत हलत राहा. तुम्ही म्हणा, मी या टोपलीत राहणार नाही, मी या टोपलीतून बाहेर पडणार, मी एका हेतूने जगणार, मी अति उत्साहाने जगणार. देवाकडे माझ्यासाठी जीवन आहे, मला भविष्य काय आहे? आमेन. हो, मला देव म्हणाला ते खूप आवडतं, फलद्रूप व्हा, बहुगुणित व्हा, सत्ते खाली आणा. मला वाटतं हे यामध्ये, मला असं वाटतं देव म्हणतो, जर तुम्ही अधिकार आणि राज्य चालवलं नाही, जर तुम्ही दिलेल्या गोष्टीवर अधिकार गाजवला नाही, जर तुमची स्वतःवर सत्ता नसेल, तर सगळं काही तुमच्यावर अधिकार करेल आणि तुम्ही फलद्रूप होणार नाही, तुम्ही बहुगुणित होणार नाही. मी लोकांना बऱ्याचदा नाही म्हणते आणि हे लोकांना आवडत नाही, त्यांना ते आवडत नाही, ते मला समजून घेऊ शकत नाहीत. पण मी असा विचार केला पाहिजे की मी आत्ता जे करते ते पूर्ण करण्यासाठी मी काय केलं पाहिजे ते मी जाणते. म्हणून इतरांच्या इच्छा पूर्ण करत धावण्याची मला गरज नाहीये. मी प्रत्येक पार्टीला, मेजवानीला जाऊ शकत नाही. मला लवकर जेवायला आवडतं. जर कोणाला माझ्याबरोबर जेवायचं असेल त्यांनी लवकर जेवावं. माझी इच्छा नाही मी रात्री 12 वाजता जेवावं आणि त्यानंतर रात्री घरी आल्यावर रात्रभर जागं राहावं, कारण माझ्या पोटात काहीतरी गडबड होते. मला क्षमा करा, पण मी हे करणार नाही, कारण मग दुसऱ्या दिवशी मी थकलेली असणार आणि ते मला चालणार नाही. मी फलद्रूप आहे. मी जवळजवळ व्यस्त आहे. <laughs> काही लोक विचारतायत काय काय, मी ते नीट ऐकलं नाही. मी म्हटलं मला संपूर्ण रात्र जागं राहणं आणि दुसऱ्या दिवशी थकलेलं असणं परवडणार नाही, कारण मी फलद्रूप आहे. मी म्हटलं की मी व्यस्त आहे. <laughs> असं बोलणं थांबवा की तुम्ही व्यस्त आहात, असं म्हणा मी फलद्रूप आहे. तुम्ही हे कबूल करायला सुरुवात केली तर ते तुमच्या जीवनात अधिक होईल. आमेन. आपण फलदायी असलं पाहिजे. मला देवाला काहीही न देता जीवन जगायचं नाही. मला बहुगुणित व्हायचंय, मला प्रगती करायची आहे, मला वाढायचंय, मला स्वतःला स्वर्गात जायचं नाही, इतरांना माझ्याबरोबर घेऊन जायचंय, मला लोकांना नरकातून बाहेर खेचायचंय. अनेक वर्ष मी ख्रिस्ती व्यक्ती म्हणून जगत होते, देवावर प्रीती करत होते. माझा नव्याने जन्म झाला होता. मी अत्यंत जगिक होते, पण देवावर प्रीती करत होते. मला माझ्या जीवन पद्धतीबद्दल कोणी कडक शिकवण दिली नव्हती, म्हणून इतर ख्रिस्ती व्यक्ती जगतात तशी मी जगले. आणि खरं तर मी माझ्या स्वर्गाच्या मार्गावर होते, परंतु मी कुणालाही माझ्या मार्गावर घेत नव्हते. मी जसं जीवन जगत होते त्यामुळे कदाचित अनेकांना मी स्वर्गाच्या बाहेरच ठेवत होते.
तुम्हाला माहिती आहे की मी कशाबद्दल बोलतेय, पण तुम्हालाही विनोदी वाटेल, पण एक सांगू का, आपल्याला जीवन जगायचंय. फक्त एक बंपर स्टिकर लावणं किंवा गळ्यामध्ये क्रॉस अडकवणं पुरेसं नाही, तुम्हाला जीवन जगायचंय. आजकाल क्रॉस सुद्धा खूप लोकप्रिय झालेत आणि प्रत्येकाला ते घालावेसे वाटतात. म्हणजे असं नाही की तुम्ही ख्रिस्ती आहात. मी अशी अनेक वर्ष जगले आणि आपण असं जगावं असं देवाची इच्छा नाही. देवाला वाटतं आपण फलद्रूप व्हावं आणि त्यासाठी आत्म्याचं फळ असलं पाहिजे. देवाबरोबर वेळ घालवला पाहिजे आपण. जर तुमचं व्यक्तिमत्व कणखर असेल, तुमचं आहे का कणखर? ठीक आहे. जर तुमचं व्यक्तिमत्व कणखर असेल आणि देवाबरोबर तुम्ही वेळ घालवला नाही तर लोकांबरोबर तुमचे चांगले संबंध नसतील. हे असं होणार नाही, कारण प्रत्येक दिवशी तुम्ही पवित्र आत्म्याला विनंती कराल की या शरीरावरती नियंत्रण ठेव, कारण तुम्ही हे स्वतः करू शकत नाही. किती जण आहेत जे कार्यरत नाही, थोडे अधिक आळशी आहेत सांगा? जर तुम्ही देवाबरोबर वेळ घालवला नाही तर तुम्ही काहीच करू शकणार नाही. जर तुम्ही भावनांच्या पलीकडे गेलात तर तुम्हाला साधारणपणाची भावना नसणार. तुम्हाला देवाबरोबर वेळ घालवला पाहिजे. तुमच्यापैकी आरामदायी जीवन जगणारे आणि इतरांना कुठलाही त्रास न देता त्यांच्याबरोबर तडजोड करून राहणारे किती लोक आहेत? किती लोक असे आहेत की चला चाललंय ते चाललंय बघूया. बघा, तुम्ही देवाबरोबर वेळ घालवला पाहिजे यासाठी की तुम्ही पुरेसे धीट व्हाल आणि ज्याला धमकवायची गरज आहे त्याला धमकवाल. तुम्ही देवाबरोबर वेळ घालवा, नाहीतर तुम्ही ध्येयापर्यंत पोहोचू शकणार नाही. जर देवासाठी तुम्ही व्यस्त असाल तर खरोखर तुम्ही अत्यंत व्यस्त असाल. बघा, आता हे विमान उतरवण्यासाठी मी जागा शोधतीये. योहान अध्याय 15 वचन 16, येशूने म्हटले, मी तुम्हास निवडले आहे यासाठी की तुम्ही फळ द्यावे. हाच महत्वाचा हेतू आहे. देव म्हणाला, तुम्ही मला निवडले नाही तर मी तुम्हास निवडले, यात हेतू हा की तुम्ही जाऊन फळ द्यावे. देवाने तुम्हाला त्याच्याबरोबरच्या संबंधांसाठी बोलवलंय. त्याने हे एका विशिष्ट हेतूने केलंय. देवाची इच्छा आहे तुम्हाला चांगलं जीवन मिळावं, पण तुम्ही चांगलं फळ द्यावं. कृपया हे समजून घ्या, मी असं म्हणत नाही प्रत्येकाचं जागतिक सेवाकार्य असावं किंवा प्रत्येकाने संदेश द्यावा किंवा लोकांमध्ये जाऊन सेवा करावी. बघा, पवित्र आत्म्याच्या फळाबद्दल मी विस्तृतपणे सांगतेय आणि रोज उठणं किंवा प्रीतीत, आनंदात, शांतीत, संयमात आणि चांगुलपणात चालणं, मी लोकांपर्यंत पोहोचण्याबद्दल बोलतेय. लोकांना प्रोत्साहन देणं, लोकांना उत्साहित करणं, मी हसण्याबद्दल बोलतेय. सतत कुरकुर कुरकुर करत राहू नका तुम्ही, तर उत्साहाने आणि आनंदाने जगायला शिका.
आपला वेळ आपण योग्य रीतीने शहाणपणाने वापरण्याची गरज आहे आणि मला विश्वास आहे की आपण चांगलं फळही दिलं पाहिजे. आज अनेक लोक नैराश्यात आहेत कारण ते खूप व्यस्त आहेत. प्रत्येक दिवशी आपण देवाबरोबर वेळ घालवायला हवा, त्याच्या वचनाचा अभ्यास करायला हवा, प्रार्थनेसाठी वेळ द्यायला हवा आणि हे आपण करायलाच हवं. पण अनेक सबबी आपण सांगत असतो की मी खूपच व्यस्त आहे. आपल्याला हे आठवायला हवं की आपण देवाची सेवा आपल्या वेळापत्रकानुसार करू शकत नाही. आपण आपलं वेळापत्रक त्याच्यानुसार आखायला हवं. मला तुम्हाला प्रोत्साहित करायचंय, तुम्ही देवासाठी वेळ देणं ही गोष्ट खरंच खूप महत्वाची आहे. तुम्ही देवासाठी व्यस्त आहात तर तुम्ही निश्चितच व्यस्त आहात. तुमच्या आयुष्यात अशा काही गोष्टी असतील ज्या देवासाठी कोणतंही फळ देत नसतील, तर त्या गोष्टी तुम्ही छाटून टाका आणि अशा गोष्टींसाठी वेळ द्या ज्या भरपूर चांगलं फळ देतील. आणि हेच खरंच खूप महत्वाचं आहे. पुन्हा भेटूया.
जॉयस मायर सेवा कार्यात तुम्हाला कल्पना नसेल इतके तुम्ही आमच्यासाठी महत्त्वाचे आहात. आम्ही तुमचं स्वागत करतो आणि जगभरातील सेवा कार्य यशस्वी करण्यासाठी आमच्या मित्रांचे आणि भागीदारांचे आम्ही आभार मानतो. तुम्हा समवेत आम्ही भुकेलेल्यांना अन्न देतोय, गरिबांना वस्त्र देतोय आणि देशांना धर्माची भेट देतोय. आमच्याशी संपर्क साधा किंवा joycemeyer.orgला भेट द्या आणि प्रार्थना विनंती आमच्यापर्यंत पोहोचवा. जॉयसच्या सभांचा कार्यक्रम पहा आणि आपला सहभाग द्या, कारण संपूर्ण जगभर आम्ही येशूचं प्रेम वाटत आहोत.